70-90 दिवस म्हणून 3 महिने होत आहे. जनरल मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड ही अमेरिकन कंपनीचे जवळपास मी स्वतः जाऊन आलो तिथे 2000 ही कंपनीतले दादा 1119 कामगार गेली 14 वर्षापासून कायमस्वरूपी कामगार आहेत अध्यक्ष महोदय.
4 वाजता ठरवू उत्तर झाल्यानंतर किती वाजता ते आपण ठरवू. 4च्या आधी नाही.
आणि या General Motors India Private Limited American company अध्यक्ष महोदय, या कामगारांनी 70 दिवसापासून बायका पोरासह उपोषण सुरू केलं आहे.
4 वाजता उत्तर घ्यायचं. उत्तर झाल्यानंतर अंतिम आठवडा घ्यायचा की यांचा घ्यायचा ते ठरवू.
यांची काय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन तर आणि तुम्ही बसून का अध्यक्ष महोदय, या जवळपास 1100 कामगारांना या कामगारावर दबाव तंत्र वापरून सेपरेशन पॅकेज न देता जवळपास या कामगारांना बेकायदेशीर कामावरून काढून टाकलं अध्यक्ष महोदय.
हा, 4 पर्यंत लक्षवेधी चालवता घेतली आणि एखादा प्रश्न आला पण तो अंतिम आठवडा चालू करू. प्रायोरिटी अंतिम आठवड्याला द्यायला लागेल. हा, पण आता उद्या काय आहे तुमचा
याबाबत औद्योगिक न्यायालयाने 5 जानेवारी 22 रोजी कंपनीने काढून टाकलेल्या कामगारांना 50% पगार केसचा अंतिम निवाडा होईपर्यंत आदेश दिला, 50% पेमेंट द्या म्हणून. अध्यक्ष महोदय, यानंतर संबंधित आदेशानुसार 50% वेतन दिलंच नाही आणि उच्च न्यायालयात अवमान याचिका कंपनी विरोधात आम्ही त्या कामगारांनी दाखल केली. अध्यक्ष महोदय, यानंतर 1000 कामगारांना हा अवमान याचिकेमध्ये कंपनीच्या अधिकाऱ्यांना तसेच अमेरिकामधील कंपनीच्या सीओ यांना उच्च न्यायालयाने नोटीस काढल्यामुळे 2 वर्षापूर्वीच्या तारखेचा क्लोजर रिपोर्ट अर्ज मान्य करून घेतला अध्यक्ष महोदय आणि 1000 कामगारांना बेरोजगार केले.
तालिकावर कोण कुणावर आहे का उपाध्यक्ष?
विषय असा अध्यक्ष महोदय की ही कंपनी आता दुसऱ्या कंपनीला, हा महाविकास आघाडी सरकारमध्ये तो जनरल मोटर्सचा पहिला क्लोजर आणि त्यांनी रिजेक्ट केला होता, औद्योगिक न्यायालयाने रेफर केला, त्याची ऑर्डर होण्याआधी कंपनीनं 27 जून 2023 रोजी दुसरा क्लोजर अर्ज सादर केला. क्लोजर अर्जाची कॉपी 4 जुलै 2023 रोजी दुसऱ्या युनियनला देऊन दुसऱ्याच दिवशी 5 जुलै 23 ला बैठक बोलावून युनियनचा नैसर्गिक न्याय तत्वानुसार कोणताही मुद्दा विचारात न घेता शासनाने तो क्लोजर रिपोर्ट मंजुरी दिली. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे की 4 डिसेंबर 2023 रोजी या संपूर्ण प्रकरणात दादा 1119 कामगार आहेत, त्यांना कुठे ते बेघर झालेत, कामगार काम गेलाय त्यांचा आणि ही कंपनी दुसऱ्या कंपनीला MID आपला ट्रान्सफर झाली. किमान यांचं संरक्षण व्हावं, या लोकांना कामावर घ्यावा, यांना काही क्लेम्स द्यावेत अशी या कामगारांची मागणी आहे. 70 दिवसापासून उद्ध्वस्त झाले ते सगळे कामगार. अध्यक्ष महोदय, आपण सरकारला निर्देश द्या की या संदर्भात लक्ष घातले पाहिजे.
ठीक आहे, नको आता.